नमस्कार मित्रांनो, aapala konkani manus या यूट्यूब चॅनलवर तुमचा सगळ्यांचा अगदी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो सगळे आमच्या नदीवर. आज असा आमची chicken party.
पाळा घ्या. याची शाळा नाही होती आज.
आणि बबलू आता चाललो नदीत कोंबडा सुटी करू. त्या बाद कोंबडा त्यांनी कापला आणि आता सुटी करता. निखिलने या ठिकाणी आता आग केलेली हा आदान ठेवल्या ना,
आधा ठेवले मी या ना निखिल ठेवतो तुला माहीत नाही का?
ये ठेवलं यवतला निखिलान ठेवल्या.
त्या कांदे कापून नको.
नाही ना सांगत नाही माका ती हा.
बाबू कांदो बिंदो कापूचा काम भारी करता ना,
अरे ह्या,
होय.
त्या कामात एक नंबर. इलो काय बसलो ना,
अरे ह्या माझा हा भाऊ करू शकता.
वार्षिक काम हा तुझा ठरलेला.
हा मीच करू शकते आणि कोण शकत नाही ह्याच्यात. ते फक्त ना ते कांदे हा वाढते ना तुला हाडते ह्या
आता काय
चिकन मसाला
तो मागे आम्ही जेवण केलो ते तो मसालो वाहू जवळ जवळ महिनोभर गाडी असूनच फिरे
सरळ.
राहिला वा.
हे बोलू हे पुढचं सामान माहिती आहे
अरे काढलं असं नाही, चला काय गरज नाही तशी तिची.
सामान मरे गरम सामान
काढलंच तर झाली असेल.
माका माहित हा.
आता कसला काजऱ्याचा अडूक नाही मा
ते माका तुम्ही माका सांगलं पन्नास पन्नास वाढलं बस वाढलं खट मारीच्या नाही तर होतं हाडी असं म्हणजे
अरे पुरे रे शेका बघित खावचा बघ बघित करूचा बघित मिरच्याही आणलं परत खंय गेला ते.
चिकन व्यवस्थित लाव काय त्याला पुत्र किंवा
पुरे आता चल.
कुठल्या
पुरे पुरे खूप झाला.
रे पिशी पिशी
इतके गरम या शंभर मा.
शंभर.
पिशवी बघून हसा गेला रे, बाकी काय राय
डबल पिशी आवडती ठीक आहे छान वाटतो छान वाटतो.
असा रे तुझ्यावर आमचा राग नाही रे.
मग तुम्ही आला इथे हा ह्या पाव आम्ही अर्धो हाडले तरी पण एक्स्ट्रा कालच्या सारखी ह्याच्या का नको अर्धो हाडले मरे कांदे अर्धो किलो हाडले टमाटर अर्धो किलो हाडले. तुला काही नको.
काय काय हाडलंस तर बघूया. दाखव बघूया वस्तू दाखव काय काय हाडलं ते.
जास्त काय विचारले.
हा
टमाटे मिरची कोथिंबीर तेल
हा मसाला आला पेस्ट
टमाटे बघून विचारलं तुका अर्ध किलो काय नाही आणलं विचारलं.
हे बरे हाडले मरे हे कांदे हाडले मला अर्धो किलो त्याला पाव हाडून ना तिया
होय रे कांदे खेका होय ते.
पाव पाव किलो मग
तांदूळ कोणाकडचं वाढलं माहिती आहे तुका? सांग.
काय माहित नाही.
ए सांग रे का
उदाजी काका जिंदाबाद.
कोंबड्याचा पहिला अवधानात वाडी दाखव भैया. काय रे. आणि ह्यो बबलू बघा चिकन बारीक करता, खतरनाक होया आला म्हणजे कळला.
हम्म.
माहिती
आणि ह्यो हा आमचो निखिल. हस हस जरा स्माईल.
काय कोण होते मस्त रे.
पाणी होत पाणी होत.
तुझाच.
अरे ती
आणि या ठिकाणी आता राजू भाईचं आगमन झालेला. आता ह्याच्यात येतलस.
ते उठावून दिला का सगळा बंद करूनच.
बंद
आज तू आज सांगतो मी हा जो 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 समजा तू
कधी करूया काही झालं आपल्या
हुनान ते गिरे कारण
हे मिरच्या किती काढलो टिकटॉक भगवान.
का मधल्या वाटा येणंच नाही का?
कोणी
कोण कोणी हे गलासा होती व दिसा असं
बई
ते ठीक आहे
थोडे कोण ठक टाकायचा.
बाबा गाडी ठोक एक वीस कानपडा फोडतो पार्टी करूया तू
ती हडे रो, ती हडे रो.
अचानक ठरलं अकरा बारा वाजता सांगतो.
कसा आला तुझ्या घराकडसून तो भाडूच्या लागल्यामुळे कसा आता सांगणार भागच असा.
खरंच नाही तर पर्याय नाही.
वार कसलो असता वार सांग? सोमवार, शनिवार तर गुरुवार.
होय होय रे, काय बहिण आला पार्टी
अशा आराम कशा आम्ही का नाही.
खरी गोष्ट
गुरुवार
संसार नको ऐकलं
हे बघा बाबू आणि राजू जरा चिकन शिजला काय बघतात, तर टेस्ट बघतात.
मिळते बरोबर लागला.
घाल बघ.
हाय
हो
झालं जाऊ झालं
तिकड जाऊ नाही मग.
झाला बरोबर असं बरोबर. हम्म
घासू बाई परत तुका वाशा तू घरात तू होय पोरगा
अकरा वाजता ठीक आहे, अकरा तर या तुम्ही
चला घरी बा बाजार
बघा काय तर बुधवार माका फोन कर बुधवार.
हा
बाजार माका लागला.
हा बाजार बघ चौऱ्याण्णव एकवीस त्रेचाळीस.
रासायनिक बघ
जेवण आता तयार झालेला. हे बघा बाबू भात वाढूचा काम करता.
आम्ही आता काय करून बघा
चालू. हे बघा माका आता भात वाढल्यान.
म्हणजे आमका आल्या पत्रावळी खायला.
नाही मरे पानात नाही मरे या सांगतो बांधलोय
आणि हो बबलू निकळ्यान पाना हे बघा इलो.
कापली
हॅलो
पर्याय नाही का नाही मरे आता
ओके.
हा पाठवतो
आणि आता बघा चिकन वाढता.
ग्लास ग्रेव्ही घेतलं ना का भैया रे.
नाही पाणी
किती वाढतोस तर दिसा नाही ना.
खूप मग तुका होय मा आणि मला म्हणत रे
तुका घे मरे आधी.
मी येते रे हा
अरे फोड रवली तर ठेव होतो रे एका दुसरी.
हे ते देवतारा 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 तो मान मागायलो तो देवता.
देवतराक नको हा
अरे रे राजू, जेवण कसा आला?
मस्त
अशा प्रकारे आजची पार्टी या ठिकाणी संपन्न झालेली असा आणि पार्टीचो प्रमुख यजमान <laughs> राजू, जेवण बरा आला मा पॉवरफुल कसा?
हो.
तू खुश तर आम्हीच खुश नाही रे.
बरोबर भारीच झाला.
हा.
करणारे जरा आभार माना बरं.
हम्म.
आणि जेवण करणाऱ्याचे खूप खूप धन्यवाद, आभार.
आणि असा असा ज्या जेवण करून घालूचा अशी हम्म, आमची अपेक्षा मंडळातर्फे काय
असेच ह्याच्या पुढे अशी आमची अपेक्षा असा मंडळाकडून स्वतःच्या खर्चातून बरे.
हां स्वतःच्या खर्चात.
आणि असंच स्वतःच्या खर्चात बाबून ह्याच्या पुढे बाजार हाडूचो आणि ही त्याका देवान बुद्धी देवची कोण बरे.
हम्म.
होय महाराज.
होय महाराज.
हा, आता कसा भरा नेला झाला रे. चला बा, आमचा झाला जेवण झाला रे. चला बा, उठले.
दाखव.
चले बाबू, निकल्याचा खायला
आता काय
ये धुना व्हायच.
एक
अशा प्रकारे आजचा जेवण या ठिकाणी ओके झालेला आणि सगळे
अंगार इल्ला
टोप रिकामी झाला जेवण.
सगळ्यांचे जेवण अगदी अंगार इल्लेला आज.
लोकांची वेळ बघतो.
चला आता घराकडे जाऊन झोपा मेले.
आणि संध्याकाळी
पाणी असताना उडी मारूक मारीचा नाही.
का
चला चला चला, आता मारुडी मरे. लाकूड तोड येलो काय बाबू?
हे प्रभू, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ.
हे कुराळ पळा आली बघा, देवी प्रसन्न झाली तुझं.
बरा बरा बरा.
लाकूड तोडायची गोष्ट होती माझ्या लाकूड कुडाळ पद्धत आहे लाकडात आणि देवी प्रसन्न
कुडाळ पडतं लाकडात, कुडाळ पडतं पाणी यात.
आणि आणि देवी प्रसन्न होता.
बोलू टाकूया खालती.
कळायचं नाही किती पाण्यात टाकून तोडलंय जायचा.
खाली पाणी टाक, पाणी टाक. नाही नको भिजतलं. नाही रे, हिरो हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद.
ए ताट गेला.